नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुदिना छाछ किंवा पुदिना ताक. ताकाला आयुर्वेदामध्ये अमृतासमान मानलं आहे. तर ताक हे आपल्या आता उन्हाळ्यामध्ये अमृतासमान काम करतं, आपल्या शरीराला उष्णतेपासून बचाव करतं. तसंच उन्हाळ्यामध्ये आपल्याला कॅल्शियम पुरवतं. तर आणि जे काही तळलेले तेलकट पदार्थ खाऊन जे काही गॅसेस झाले आहेत किंवा तुम्हाला अपचनाचा त्रास झाला आहे त्यापासून बचाव करतं. तर आपण हे आज पुदिना छाछ किंवा पुदिना ताक बनवूया. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मी बाहेरचा विकतचा एक कप आणलेला ताक दह्याचा, तो दह्याचा कप आणलेला तो एका भांड्यात काढून घेतला आणि त्यानंतर ना रवीच्या साहाय्याने व्यवस्थित घोळसून घेते ते. हे बघा, हलक्या हाताने व्यवस्थित हे ना दही ना घोळसून घेते. हे बघा, थोडं थोडं पाणी ॲड करते त्यामध्ये मी. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे रवीच्या साहाय्याने व्यवस्थित तुम्ही हे ताक मिक्सरमध्ये पण बनवू शकता. मी माझ्याकडे रवी होती म्हणून मी रवीच्या साहाय्याने बनवते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे तितकी. आता यानंतर मी यामध्ये पुदिन्याचा थोडा रस टाकते. या पुदिन्याचा रस मी पुदिन्याची काही पानं आणि त्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरचीचा तुकडा टाकलेला न असं करून वाटलेलं. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकते. ते जिरं भाजून घेतलेलं, भाजून घेऊन वाटून टाकलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि मीठ टाकून झाल्याच्यानंतर ना याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मी हे बघा, ह्या मातीच्या भांड्यातच याला मिक्स करते व्यवस्थित. अशा प्रकारे मिक्स करून घेऊन नंतर ना याच भांड्यामध्ये मी सर्व करणार आहे. तुमच्याकडे असतील तर तुम्ही काचेच्या ग्लासात सर्व करा किंवा तुम्हाला पाहिजे त्या याच्यामध्ये सर्व करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपला ताक तयार आहे आता पिण्यासाठी आणि खूप मस्त दिसतं आणि पोषक पण आहे. आयुर्वेदानुसार खूप महत्त्व आहे याला. हे बघा, किती छान दिसतं आणि याला मी पुदिन्याच्या पानांनी असे सर्विंग केलं आहे, प्लेटिंग केली याची. खूप मस्त दिसायला दिसते आणि तितकंच पोषकही आहे, तितकंच फायदेशीर आहे. तर नक्की ट्राय करून बघा.